पाहूया आपल्या संघासाठी तिसऱ्या फेरीतला सामना असणार आहे. फर्स्ट SEMI FINAL मुकाबला. पहिला टप्प्यामध्ये आला होता कार्यक्रम, षटकार टप्प्यात आला आणि मनोज नरका एक धाव पूर्ण, दोन धाव देखील पूर्ण. पंच
गावभर
पंच डिक्लेअर झोन, डिक्लेअर झोन मध्ये जाताना चेंडू
लेग बाय ना.
बॅटची लागली. हरेश्वर आणि वालवटी संघ दोन्ही संघाच्या संघनायकाने टॉस उडवण्यासाठी यावे. दोन चेंडू आणि पाच धावा झाल्या आतापर्यंत, सात धावा, दोन चेंडू सात धावा. तिसरा चेंडू अजिंक्य यांचा मनोजसाठी. मनोजच्या टप्प्यामध्ये आला होता आणि मनोजने कार्यक्रम केला. पहिला.
तिसरा चेंडू, चौथा चेंडू अजिंक्य यांचा. आतापर्यंत तीन चेंडूमध्ये तेरा धावा खर्च केल्या आहेत त्यांनी. महत्वाच्या सामन्यामध्ये मनोज आपली खेळी पेश करताना एक धाव पूर्ण, रनआउटचा चान्स, दोन धावा देखील पूर्ण केलेल्या आहेत. धाव संख्येमध्ये वाढ, धाव संख्या पोहोचली ती पंधरा या आकड्यावर. चार चेंडूने पंधरा धावा. या इनिंग इनिंगमध्ये शेवटचे दोन चेंडू शिल्लक, चार चेंडूने पंधरा धावा. अजिंक्य पुन्हा एकदा बॉलिंग वर तयार. ओ पंचांकडे वाईडची दाद मागताना पंच सुद्धा साथ देताना धाव संख्येमध्ये वाढ, धाव संख्या पोहोचली ती सोळा या आकड्यावर. चार चेंडू आणि सोळा धावा, एक धाव पूर्ण, रनआउटचा चान्स, दोन धावा देखील पूर्ण केलेल्या आहेत, अठरा धावा. मनोज यांनी आतापर्यंत पाच चेंडूमध्ये सतरा धावा कुठल्या आहेत. शेवटचा चेंडू असणार आहे या षटकामधला. धावसंख्या पाच चेंडू आणि अठरा धावा. शेवटचा चेंडू मनोज यांच्या टप्प्यामध्ये आला होता, कार्यक्रम केला.
सहा चेंडू पंचवीस धावांचं आव्हान. तुषार पहिला चेंडू पंच षटकार. पाच चेंडूमध्ये तीन मोठ्या हिटची गरज. सहा चेंडू पंचवीस धावांचं आव्हान. पहिल्या चेंडूवर षटकार आलेला आहे. दुसरा चेंडू बॅटची लिडिंग एज डिक्लेअर झोन मध्ये जाताना चेंडू. दोन चेंडू आणि सात धावा झाल्या आतापर्यंत. तिसरा चेंडू तुषार यांचा कुणालसाठी. कुणाल सज्ज. आखूड टप्प्याचा चेंडू ऑफ ड्राईव्ह फटका आउट होऊन तंबूमध्ये परत.
तीन चेंडूने अठरा धावांची गरज. तीन चेंडूने अठरा धावांची गरज. सामना जिंकायचा असेल तर तीन षटकारांची गरज. दुर्वेश, the batsman Durvesh. तुषार पुन्हा एकदा तयार. विकेट सॅक्रिफाईस करताना दोन चेंडू अठरा अठरा धावा. शैलेश, न्यू बॅट्समन शैलेश. दोन चेंडूने अठरा धावा. तुषार पुन्हा एकदा तयार बॉलिंग मार्कवर. बाउन्सरचा मारा, निर्धाव चेंडू. शेवटचा चेंडू असणाऱ्या षटकामधला. वडघर संघ फायनल मध्ये प्रवेश करताना क्लीन बोल्ड.